कशाला आरशात बघू मी मनाची राणी ग. सिट्टी वाजली, गाडी सुटली, पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा जर, पोरी जरा जपून दांडा जर. चल बाई, आज माझ्या शाळेत गॅदरिंग आहे. हं? मम्मी कुठे गेली काय नाही बाई, मी आवरून बसले. मा मम्मीला यायचं मामाला गॅदरिंग बघायला. अजून काय आहे ना काय माहिती. हं? दिसते काय नाही बाई, मी स्वतः मेकअप केलाय. हं. आता काही नाही, भारी दिसू राहिली बरं का आता. तर मम्मी कुठे गेली काय नाही? मम्मी, ए मम्मी, अगं चाल ना, पण काय करू राहिली? ए मम्मी, अगं चाल, मला उशीर होतोय. मम्मी काय आहे ना बाई. हं, पप्पा कुठे गेले? चल बाई, मम्मीला आवाज दिले दोन, पण अजून काय आहे ना. पप्पा कुठे जाऊन बसले काय माहिती. मला गॅदरिंगला जायचं, मी तयारी करून बसले. सोडवायला तरी येतील म्हटलं दोघांतून कोणीतरी. हां, तर अजून काय कोणी दिसाना. काय बाई, काय घरात ना नसं जन्म घेतला ते परवडला असता. हा, आई तशीच, बाप आहे तसाच. हा. दादा, अ पापा, अजून काय मम्मी आहे ना बाई. अगं मम्मी चाल ना.
बाई.
केव्हाच वाट पाहत, किती आवाज दिले तुला.
काय ग पप्पे?
काय?
हा?
आता काय?
तू काय नटली आज एवढी?
म्हणजे?
या गाजरा बिजरा तो कुठून घेतलं हे सामान एवढं?
मी विकत आणलं होतं.
कवा?
मग?
तू एवढी नटून कुठं चालली?
माझ्या शाळेत गॅदरिंग आहे ना.
हा का?
हा.
तुला भाग दिलाय का गॅदरिंग?
मला दिलाय.
मास्तरांनी?
हा.
हा का?
हा.
काय भाग?
काय?
नाटकात भाग घेतला?
हा.
हा का?
हा.
बाई, मा लेकरू ना, तरी मी म्हणत होते तो पप्पाला का पोर एक ना एक दिवस आपलं नाव कमावणार आहे. हा बाई, मा लेकराला कोणाची दिष्ट ना लागो ग बाई. तसं मा सोळ्यासारखं. थांब थांब, दिष्ट नाही लागावं म्हणून लावलंय बरं का.
बर.
हा, बरं, मी काय म्हणते?
काय?
मग आता तू गॅदरिंगला चालली का?
हा.
तो म्हणजे लईच बाई मेकअप.
बर, पाय ना मेकअप कसा केला मी.
लईच मस्त मेकअप केलाय, तो हातानेच केला.
मग हातानेच केला अगं स्वतः.
तुला म्हणजे नटायला सांगायलाच नाही लागत आहे. हा, आहे ना? नको लाजू आता.
तुला वेळ राहत नाही.
हा.
हा?
पोर कोणाची शेवटी?
हा.
हा, बरं, मी काय म्हणते?
हा.
मग तो नाटकात भाग घेतला का?
हा.
नाटकाचं नाव काय?
हा?
नाटकाचं नाव?
घरात येऊ यायचं का?
म्हणजे मी येऊ का पाहायला?
तू तर म्हणली होती मी येते.
हा, म्हणले होते, पण मला स्वयंपाक करायचा आहे.
हा, मग मला रात्र होईल.
येईल कोण मला घ्यायला?
या बाय, तो बापाला पाठवीन मी.
हा का?
तू जाय आता निघून.
आता मम्मी.
हा.
मग मला ना टाइम लागेल यायला.
हा का?
हा, मग रात्री 2 वाजतील.
2 वाजतील?
मग ते गॅदरिंग लय टाइम चालायची रात्रीची.
म्हणजे एवढी एवढी मोठी गॅदरिंग आहे का?
मग अगं लय पोरांनी भाग घेतलाय पुरीनं.
हा ना?
हा.
हा.
माझ्या संग 26 जण आहे.
हा का?
हा.
का आला?
काम करायला.
म्हणजे तूच मेन आहे का त्याच्यातली?
मेन मीच एकटी.
हा का?
आणि 26 पोर आहे.
हा हा. काय म्हणली तो नाटकाचं नाव?
हा?
हा, तो बसवलं का नाटक?
नाही, मास्तर बसवलंय.
हा.
मग मास्तर म्हणत तू मेन विलनचं काम कर.
म्हणजे तू मेन आहे का?
हा, मी मेन आहे.
तू काय कॅरेक्टर आहे त्याच्यात नेमकं?
बाईचं आहे ना.
हा का?
हा.
मला वाटलं पुतना राक्षसनीच आहे का?
नाही का?
नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं पप्पे, अगं तू दिसतीस इतकी भारी.
काही नका बोल. हा. दिसते ना का?
हा, लय भारी म्हणजे हे बाय, एकच नंबर बाई. या बाय.
ब्लाऊज पाहिजे का?
हा
मापात आला पाहिजे मला. हा.
त्या फशीक टाकला होता शिवाय.
हा, पैसे का? हा हा.
हा, ती एक नंबर शिवी ती माई फशी शिवी ती ना.
हा ना.
तू केव्हा गेली ग त्या फशी शिवाय?
परवाच्या रात्रीलाच गेलते.
हा.
4 वाजेपर्यंत बसत होती ना तिच्या नवऱ्याने तिनं मला.
हा, मग त्यांना माहिती आहे हिचा कार्यक्रम आहे, ही बसलच आहे का नाही?
हा हा हा.
हा हा. मग
बरं मी काय तुम्हाला मला प्यायचं होतं, दे ना.
काय?
अगं दे मला, लय टाइम झालाय.
काय प्यायचंय?
पाणी दे ना पाणी.
हा हा.
अगं या सास करता करता नाटक करता फार कोरड पडली का.
हा का? बरं थांब, मी पाण्याची बाटली.
हा. म्हणून मी आवाज देत होते तुला.
हा या बाय, धर पाण्याची बाटली घेऊन जाय बर का, आणि लवकर ये बर का.
हा.
हा, तो बाप वाट पाहिन नाही तर बशील गॅदरिंग सुटली तरी मैत्रिणींमध्ये, आणि मग तो तो म्हातारा आल्यावर तुला माहिती ना ते किती खवळत आहे.
मग मी तुला माहिती आहे ना मी कशी आहे. हा, 2 वाजताच्या पुढे मी थांबत नाही कुठं.
अगं बाई, मामस विश्वास आहे मला माहिती आहे, महापोरीचं वाकडं पाऊल नाही पाडणार. माय पोर लय हुशार आहे. हा, आख्या पंचक्रोशीत अशी पोर नाही कोणाला. हा
2 वाजले कार्यक्रम मोडणार आहे आमचा.
हा
मग 2च्या लगेच 2:15 पर्यंत घरी येईल मी.
हा बर.
तू जागी राह.
हा, आणि दोन तीन घास खाते का?
नाही आता नको, अगं लय टाइम राहिलाय.
हा ना, बर मग जाय सांभाळून ये बर का.
हा.
आणि या बाय, या बाय तुला सांगते, कोण्या पोराशी हसायचं नाही बर का.
बरोबरचे पोरं गेले. नाही.
हा पोरं तुला माहिती आहे बाय, एखादी सुंदर दिसली पोर दिसली दिसली रे दिसली का लगेच तिच्या मागं पळत आहे.
हा.
हा
हा, मी तेवढी देखील दिसते का मम्मी? हा.
अगं बाई तू आरशात पाय, आरशात पाय. या बाय तू आज अशी दिसू राहिली ना तर तुला सांगते, आता काय सांगते, असं वाटतं तुझ्यावरून म्हाताऱ्या उतरून टाकावं साठ.
हा.
हा आणि या बाय जास्त टाइम थांबू नको बर का.
पण तरी मग मी काहीच मेकअप केला नाही मी अजून. त्याचा मेकअप शिल्लक राहिला मावाला.
अगं तुला मेकअपची काय गरज आहे, तू ओरिजिनलच सुंदर आहे दिसाय, काय गरज आहे तुला मेकअपची? हा आणि म्हणून म्हणले पोरांपासून सावध राहायचं जराशी बर का. या बाय पोरं कार्यक्रमात शिट्ट्या वाजवीत आहे, दगड फेकीत आहे बर का, नीट राहायचा.
मी पाहिलं सुद्धा नाही मम्मी त्यांच्याकडं.
हा मग मला विश्वास आहे.
मी फक्त कामाशी काम करीन.
हा काय
काम झालं का येईल निघून.
काच काम?
नाटकाचं.
हा हा बरं बरं मग हा चालेल चालेल.
हा, जेवढं होते तेवढं करील मी. हा?
बरं लवकर ये बर का, नाही तर तो बाप मला ठोकील मग.
जर सुजलं बिजलं तर सांगेल ना घरी येऊ.
काय?
हात पाय.
एवढी नाचत बसू नको.
हा, मग मी तेच म्हणले हो.
नाचू नको बर का.
नाही.
हा हा, बरं चालेल चालेल, जाय मग हा.
हा.
हा, सांभाळून ये, जाय मग हा. ते आरसा दे इकडं. हा, जाय, पाण्याची बाटली राहू दे तुला.
येऊ का मग? काय आता मम्मी?
हा.
हे बघ, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा.
तू जेवण करून झोपून घे निवांत. मी बरोबर 2, 2:15 वाजेपर्यंत येतो.
हा, बर.
दरवाजाची कडी वाजवली का तू दरवाजा उघड.
हा, बर बर, लवकर ये बर का.
हा हा, येईल येईल लवकर मी.
हा, जाय मग.
चल जाऊ मग.
हा, जाय जाय, पाणी पे बर का.
हा.
हा, जाय. बस. माय पपी दिसत होती आज, हा, जशी चंद्राची कोर. हा, अख्ख्या पोरांची दिष्ट लागायची बाई तिला आज गॅदरिंग मध्ये. तरी तिला म्हणले एवढी नटू थटू नको बाई. हा, पण काची तिला मेकअपची गरज नाही, ती माझ्यासारखी देखणी आहे. गेली आता, तरी तिला म्हणले जास्त नाचू नको, एक तर लय नाजूक आहे ती. जाऊ दे आता आहे ना, तिचा कार्यक्रम झाला का ती म्हणून मी येईल येईल ती आता, तोवर मी ना आवरून स्वयंपाक करून आणि जेवून आणि झोपून घेते. चल जाते आता.
खोटं बोलून आले मी गॅदरिंगचं नाव करून. हं, तो मा प्रियकर सोन्या तिकडे वाट पाहत असेल. चल भाई, आता जाते टपक्यान निघून, टाइम झालाय.
यायला लय टाईम झाला का अर्धा, माही पप्पी अजूनच येईना. यायला मला कधी फशीतच नाही, पण आज काय टाईम झाला तिला काय कळालंच नाही. नाही तर वायद्याला पकड राहती. आता फोनला किती वाजले, किती एक तास झाला फोनला, कशी येते, 15-20 मिनटं लेट झाली ती, काय कळानच मला तर. याजवळ येते ती शब्दाला पक्की तशी, अजून काही आहे ना काय माहिती कोण आहे. हा मला माहिती, माहिती पप्पीच आहे, पप्पीच आहे मामाली. हा पप्पी का गं टाईम झाला? हा
बरोबर ओळखते आहे तू.
मग
अरे काय झालं, हे नुसतं अरे सवय नाही ना साडी नेसायची.
हा हा, तो आपला पंजाबी ड्रेसच बरा होता ना.
हा, पण ते काय होतंय,
हा तो साडी का बरं नेसली आज?
अरे बाबा गॅदरिंगचं नाव करून साडी नेसून आले तो आक.
हा का?
हा.
हा त्याच्या पप्पी आज साडी बिडी नेसली लई भारी. हा हा
हा? मला साडी नेसायचं काय कारण माहिती का?
काय?
मला माही मम्मी ते ना घराच्या बाहेरच निघून येते नाही. अरे हा, मला तर वाटत आपला काही डाऊट आला काय काय नो.
हा का? नाही नाही, हा डाऊट काचा, आता तुला दिवसातून भेटती, भेटली आज, भेटली नाही आज लई भारी दिसते भेटली.
ए अरे तू आहे ना डायरेक्ट कुठे नको नात लागू, इकडे कोणी लोक पाहतील काय.
नाही नाही, हा का काय लोक काय आपण ते
तो आता पहिल्यापासून असंच आहे, वाघ नाही गाडचं.
तुला दिवसापासून म्हणे तुला देते देते, अजून देते. हा काय ते हा चाल ना माकामध्ये,
हा ते ते मग आपल्याला काय दुसरी जागा नाही काय? तू हे बरं येणंच पाहिजे प्रत्येक आली इकडे जागा आहे गाडची.
चाल माकामध्ये.
नाही नाही गपची बस.
हा नाही चाल ना, एक पपी दे ना, चाल ना.
बरं मी काय आता ऐक, अरे मी गॅदरिंगचं नाव करून येईल.
हा म्हणून आपण टपकून उरकून घेऊ ना,
आता तू म्हणा ये गडीभर ये गडीभर, म्हणून मी गडीभर आले तो आकार कर.
त्याला किती टाइम लागतो टापक्यात माकात जाऊन घेऊ.
बरं मी सांग ना मी काहीच दिसते याच्यावर काय
हा लय भारी दिसते ना, मग काय एकच नंबर आहे.
ते ना असं न कर ग.
चाल ना मग मग चाल ना.
हे बाई, मी गजरा लावला.
अरे लय लय मजा येते.
गजरा लावला बघ. हा?
लय मजा येईल तुला.
काय?
मग दाखा चाल. कानातले पाय किती भारी, हार लय भारी. कोणी आणले ग? हा?
हे सगळं मा मम्मीने आणले.
हा का?
हा.
हे तर लय भारी. ही कुठून आणले तो मम्मीने?
ते आता आहे ना इगतपुरीला गेली ती एकदा.
हा.
मग तिकडून येताना घेऊन आली ती.
हा का?
हा.
अरे मग लयच भारी दिसली का तू.
हा ना?
आहे ना. आज माझी लयच भावना झाली. हा?
तुमच्या तर कवाय अशीच.
हे, पप्पी घ्यायची भावना.
काच?
पप्पी.
येडं पण नका येडं अहो माणसं येते जाते.
नाही नाही, आता इतक्यात जाऊ माकामध्ये. काय नाही, मध्ये गेल्या का आलं माणसं.
आपण आहे ना एक दिवस आहे ना रूम घेऊ साईडला जाऊ.
नाही नाही, रूमवर आहे ना ब्याव राहते.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
माकामध्ये ना.
अहो मी आहे ना, तुम्हाला काय करायचं?
2 मिनिटं तर नाही ना.
तुमचे पैसे मी भरील. तुम्ही शांत बसा.
5 मिनिटं नाही लागायचे, 5 मिनिटं नाही लागायचे.
तुम्हाला काय काय तुमचे पैसे मी
त्याला काय 5 मिनिटात तर उरकून नाही जाईल आपलं.
नाही हो, मला
हा? 5 मिनिटात उरकून जाईल त्याला काय.
अहो इकडे मराठा का एवढा घर म्हणतात वाघा बिगाच बी वाटत आज कोणी नका जाऊ मला नाही.
काय? वाघ.
हे बघ, तुम्ही तोडलं तुम्ही सोन्या तू आहे ना लय मस्करी करत आज बरं तुम्ही याच्यामुळे मला तो राग येतोय, हा.
होते मस्करी प्रेमामध्ये होतच हा?
काय प्रेम काय? हा?
प्रेमात होत.
काय बरं हे मला मागायचं माय मम्मी म्हणशील ना.
कोण नाही कोण नाही दिसत तिला बसून देतो वाटलं तर कोण दिसत नाही इकडं.
हा? नाही नाही, मध्ये नको बाबा नको, मला लय भीती वाटते म्हणून मी ते गॅदरिंगचं नाव करू तुला भेटायला आलते.
आता चाल ना. 5 मिनिटाचं तर काम आहे.
हा मग तो असंच म्हणतो प्रत्येक टाळाला 5-5 मिनिटं 2-2 तास बाहेर काढीत नाही.
हा? 5च मिनिटात. नाही नाही, 5 मिनिटात मोकळं करून देईल तुला.
हा. तुला काय?
मी काय म्हणतो, आता तू 12वीला आहे ना?
हा.
तुला आहे ना, तू काळजी करू नको. तो आहे ना वरच आणतो मी आवता.
वर?
नाव वर आणतो 12वीमध्ये.
बारावीत ना?
हा, कॉप्या पुरी तू तुला.
हा, हे बघ तुला एक सांगतो.
हा.
सोन्या, मला आहे ना कॉप्या बरोबर का?
हा. हा हा.
एक तर मी आता घरी काय अभ्यास करीत नाही. मा मम्मीला जर कळालं का तू नापास झालाय, मी खरं तुला भेटायला येत राहत सारखे.
नाही नाही, तो वर आणतो मी नाव.
नाव वर आणशील ना?
हा, हा.
पण कॉप्या पुरव बरं का.
कॉप्या पुरीतो तुला आतून.
हा. हा. जर नाही पुरवल्या ना मग तो विषय सोडून देईल मग.
हा.
मी दुसरा पाहिल मग.
नाही नाही, असं नको. नाही नाही, दुसरा नको पाहू.
हा.
आणि असं काय करू नको येड वाकडं दुसरं काही. हा.
नाही येडवाक नाही, तुम्हाला ऐकलं तर. नाही ऐकलं नाही मला कॉपी पुरवलं तर.
नाही, नाही. मी लगीन करील तर तुझ्यासाठीच, तुझ्या संगच करील, नाही तर मी मरून जाईल.
हा. तू असा शब्द देतो नुसता.
हा. हा.
हा, मला तो अजून विश्वासच पटत नाही.
नाही तर मरून जाईल.
हा.
मग अजून तर तुझ्यावर आणतो ना नाव.
का?
नाव शाळा.
नाव आण ना एक नंबरला ना.
हा.
मग कॉप्या पुरवल्या तरच येईल ना.
आम्ही कॉप्या पुरतो ना.
आणि मग मला एक अभ्यास करायला वेळ तरी देतो का तू?
पण जर का मला सोडलं हा. नाही तर मग मी काय करेल माहित नाही का? त्या पिक्चर तू माझी नाही तर किशी कोई नाही, ऐसा काम करेगा मग वही.
अरे मी नेमका अभ्यासाला बसला का तो फोन चालू.
हा.
हा?
हा, माझ फोन चालू, पण मग तू येती येती म्हणते, एक एक तास लेट येते.
जर मा मम्मीला त्याला जर माहीत झालं ना का जर नापास झाली मी का मला असे बोलतील ना असे मारतील.
हा. नाही नाही, नापास नाही होऊन
म्हणजे रोज अभ्यास करीत होती, तू झालंच काय?
नापास नाही होऊन देणार मी.
हा तेच.
काय?
मग कॉप्या पुरव भाऊ तो वय.
कॉप्या पुरवतो. हा.
मी काय म्हणते माहिती का?
हा, बोल ना.
बरं तू आता लग्न का करतो मला असं सांग.
तुला आहे ना आता लग्नाची काळजी करू नको.
हा.
मी लग्नाची फुल तयारी.
चोट फोन करतो आणि बोलितो.
काय तू येती तर नुसती वरच्यावर जाती, वरच्यावर येती.
मग तुला काय करायला पाहिजे आता?
आता माणूस म्हणते
मी लग्नाच्या आधी तुम्हाला सांगायचं, सोन्या तुला काहीच करून देणार नाही.
नाही, नाही.
अंगाला सुद्धा टच करून देणार नाही.
नाही नाही, तसं पण वरच्यावर चालेल ना, त्याला काय होतंय?
ते आपल्याला अजिबात चालत नाही असं. नाही.
काय नाही, काही नाही, 16 चाळी चालत राहते.
आम्हाला आई बापाला जगात नाव कमवायचे, मला कमवायचे.
ये तो आला हात पळाला का तो वर येणार आहे का?
नाही नाही.
हं?
हा, तू असा हात बी धरू शकतो. पण असं कुठे नको हात लावू.
हा, मग असं अंगावर हात फिरवले, अंगावर हात फिरवले, गालावर हात फिरवले नाही, असं केलं नाही काही.
नाही. हा.
तू काय वर येणार होती. आता आहे ना, आता मला काय दम निघत नाही. चाल माका. हा.
बरं, मी काय म्हणतो सोन्या, ऐक ना.
हा.
अरे, तुम्हाला 1000 एक रुपये द्या ना.
1000 रुपये?
हा?
आता नाही मागं टायर टाकलं.
अरे, मला आहे ना ते आतलं बाहेरचं घ्यायचं होतं रे.
तुला आतलंही घेतो, बाहेरचं घेतो तू
अरे लय फाटले, अरे लय वडताड, लय वखत वडताड केली.
हा, घेऊन टाकतो.
हा. फार फाडून टाकले तर काय हे बघ, आता मोकळ्याचे पाय.
नवं घेऊन टाकले. नाही नाही, मोकळं नको.
हा, काय सांग.
चाल मध्ये चाल माका चाल.
हा, कसं काय सांगा मम्मीला त्यांना तो फाटले म्हणून मावाले.
एक- पपी दे. चाल पटक्यात. हे बाय, पण
मम्मी परत मम्मी परत म्हणशील तुला आता 15 दिवस झाले नवी घेऊन दिल त्या.
माशी माशी वय जात कुठं जायचं नाही बरं का.
हा? हा?
हा, नाही तर तू माई नाही तर कोणाची होऊन देणार नाही तुला. हा, तुला आज सांगतो.
ए, शेवगळ्या, तू मला हट्ट पुरीत नाही, तो तो मागे कवर हा, तू केळा पूर्वी राहिला मला.
हा. मला हात पुरवी.
जाय तिकडं वय.
मग आता केळा तर पुरवतोय तुला.
हा.
मग आता काय पुरवायला पाहिजे तेव्हा? हा?
नुसता फोन करून बोलितो फक्त, काला बोलितो?
चाल.
उघड्या जवळ नागडे गेलं, रातभर हे होत पडलं. हा?
चाल पटक्यात चाल, लई टाइम झाला ना आता.
कुठं आहे? मी नाही आलं काय मग दप्तरा तोंडाच्या वय जाय.
चाल चाल रे.
हा, रिकामी नाही, मा नादी नको लागू आता.
चाल येड्यावानी.
येऊ नको परत मा मागे. हा.
मग काय करते, चाल ना.
ये, तुला एकदा सांगितलं ना रे.
काय?
सोन्या.
मी तुला आवडतो का नाही?
मला काय आवडतोय.
मग देईल तुला 1000 रुपये आता.
पण तुला अरे पण मला 1000 रुपये ना, मला थोडीशी ना अडचण आलती, मला काही शाळेतले पुस्तक काही मेकअपचं साहित्य घ्यायचं.
हा हा, घे घे, देईल ना तुला, आता नाही ना.
तुला लाज नाही वाटत का रे?
आता नाही ना. आता नाही ग, येड्यावानी काय करते, चाल फाटक्या नाही ना.
तू आता पार भाऊ माकात नेऊन येऊ ना, पाच तारास दिला तो मला भाऊ.
हा. चाल एवढी चाल, आज नको करू, चाल चाल, इतक्यात जाऊन इतक्यात काही नाही, आता 5 मिनिटात तुला मोकळं करून टाकीत चाल.
हा. दोन दोन तास बाहेर येत तू घेऊन हा. का रे?
हा?
तुला पैशाचं नाव म्हणलं नुसतं मका चाल म्हणतो, पैशाचं नाव म्हणलं का गप्प पडून घेतो.
हा. आज हे टायर आज खिशात नाही ना.
काय खिशात नाही?
हा, ते टायर टाकलं त्याच्यामुळे भानगड झाली. चाल एवढे, चाल चाल.
तो काम असतं म्हणजे लय गोड बोलून घेतो रे करून.
चाल बा, चाल चाल पाटील.
आणि मी काही शेप टाकला का लगेच ते होतो.
नाही, चाल चाल, उठ उठ उठ.
हा? हे बाय, आता मी एवढं विचारेल बरं का. हा, परत म्हणशील राव राव येणार हा.
हा, चालेल, चालेल. दुसऱ्या टायमाला आधी 1000 रुपये देईल तुला, मग ये. चाल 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 चाल, उठ ना.
हजार म्हणजे मी पैसे नाही याचे नाही घेत जरा.
नाही नाही, त्याचे प्रेमाने प्रेमाने देणार तुला बा.
तू म्हणशील असं तसं.
चाल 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 राणी चाल, तुला आतापर्यंत काही कमी केलं का? चाल चाल चाल.
अरे, ना बाबा सोन्या मध्ये चला आता एवढं बाहेर लोक पाहते का तुला? वडताड हळू कर ना.
हा, काही नाही काही नाही, अहो, पाटील. झालं झालं, आता काय राहिलं नाही.
अरे बाबा बास ना, हळू कर ना.
झालं झालं झालं, आता काही नाही राहिलं.
आई, उ, आ, उ, आ,
झालं झालं झालं, बस बस, झालं झालं झालं.
कोणी पाय बाहेर कोणी आहे?
नाही नाही, कोण नाही, ये कोण नाही, कोण नाही, ये.
हा, येऊ का?
हा, ये ये, कोण नाही. हा, तुझा अशी.
मी जाऊ का आता?
हा, मी जातो असा.
चल बाई.
हा.